नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, वन इंडिया या वृत्तपत्रामध्ये मोठी एक गुड न्यूज आलेली आहे लाडक्या बहीण संदर्भात. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आलेली आहे, मोठी खुशखबर, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणीचं टेन्शन सोडा, आता या दिवाळी मिळेल. तर ऑक्टोबरचा हप्ता कधी आणि ई के वाय सीबद्दल आता संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्र सरकारने यात खूपच लोकप्रिय ठरलेली आहे आणि ई के वाय सी अनिवार्य करणाऱ्या सरकारी सूचनांमुळे अनेक लाभार्थी महिला अपात्र होणार तर नाही ना या चिंतेत मात्र काही गोष्टींकडे तुर्तास लक्ष न देता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याच्या ताज्या माहितीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, त्या संदर्भात आता मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, हप्ता जमा होण्याची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे. आता लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता लवकरच जमा करण्यात येईल अशी लाडक्या बहिणींना जी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना हप्त्यावर वेळेवर माहिती दिली गेली होती, परंतु अजूनपर्यंत त्यांना हप्ता जमा झालेला नाही. लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, तर हप्ता जो आहे तो वेळेवर जमा झालेला नाही, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता नाराज झालेल्या आहेत. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना संभावितची संभावित जी तारीख होती तुम्हाला सांगतो मी. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे तीन नोव्हेंबरच्या आसपास लाडक्या बहिणींच्या खात्यात हा हप्ता जमा होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जमा होण्यासाठी लाडक्या बहिणींना आणखी आठ ते दहा दिवस वाट पाहावी लागू शकते. बघा, तर अशा प्रकारे बघा तुम्हाला अजून जो हप्ता आहे तो लेट होऊ शकतो. अशी घोषणा झाली असली तरी शासकीय स्तरावर लवकरच माहिती दिली जाईल अशी अपेक्षा वर्तवण्यात येत आहे. बघा, वन इंडिया वृत्तपत्रामध्ये ही न्यूज आलेली आहे. ई के वाय सी संदर्भात तुम्हाला महत्त्वाची बातमी सांगतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायची आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. बघा, ई के वाय सी संदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, योजनेचा लाभ सातत्याने मिळवा यासाठी ई के वाय सी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक करण्यात आलेलं आहे. जरी तुमची ई के वाय सी अनिवार्य असली तरी तुमचा जो मागील हप्ता आहे तो तुम्हाला जमा झालेला नाही असेल तर तुम्हाला लगेचच या योजनेतून अपात्र केले जाणार नाही. मात्र भविष्यात तुमचा लाभ खंडित होऊ नये यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. बघा, तर तुम्हाला जो तुमचा भविष्यामध्ये तुमचा लाभ बंद होऊ नये जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी फटाफट ई के वाय सी करून घ्या, नाही तर पुढील तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जे आता कानाडोळा करत आहे की जाऊ द्या काही होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, ई के वाय सी केले तर हप्ता बंद होणार नाही, परंतु त्यांना नंतर समजणार आहे. त्यामुळे ज्यांनी केलेले आहे त्या महिला फायदेशीर आहेत, ज्यांनी नाही केलेले आहेत त्यांना तोटा तर होणारच आहे. पुढे हा हप्ता तर त्यांना मिळूनच जाईल, परंतु नव नोव्हेंबरनंतर त्यांना डायरेक्ट ऑटोमॅटिकली वरतून हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे त्यांना ई के वाय सी करणे अत्यंत बंधनकारक आहे. सर्वांना शासनाने बंधनकारक केलेले आहे की सर्वांना ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी कधी आणि कुठे करावी तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला लाभार्थी महिलांना आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक घेऊन जायचा आहे. जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या सामान्य सेवा केंद्र किंवा सी एस सी किंवा पब्लिक सर्व्हिस सेंटरमध्ये जावे. तेथे ऑपरेटर बायोमेट्रिक पद्धतीने तुमचं फिंगरप्रिंट स्कॅन करून वापरून तुमची ई के वाय सी करू शकतात. तर बघा, सर्वात मोठी ही बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. बघा, खात्यात रक्कम जमा झाली की नाही असे तपासा. तुम्हाला कसं तपासायचे तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे किंवा नाही, तर बघा तुम्हाला कशा प्रकारे तपासायचं आहे. तुमच्या खात्यात ऑनलाईन खात्यात रक्कम जमा झाली आहे किंवा नाही, ऑनलाईन पोर्टल तपासा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला पोर्टल अधिकृत पोर्टलवर जायचं आहे, तिथं पेमेंट स्टेटस विभागात तुमचा अर्ज क्रमांक टाकून तुम्ही तुमच्या हप्त्याची स्थिती तपासू शकता. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. खात्यात रक्कम कशी तपासायची ते पण मी तुम्हाला सांग सांगतो. बघा, तुमच्या खात्यात योजनेची रक्कम जमा झाली आहे किंवा नाही याचे सोपे मार्ग तुम्हाला सांगतो मी. ऑनलाईन पोर्टलवर तुमच्या खात्यात तुम्ही तिथं तपासू शकता. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पोर्टलवर यादी पेमेंट स्टेटस विभागाला तुमचा अर्ज क्रमांक सबमिट करून तुमच्या हप्त्याची तपास जी आहे ती स्थिती तपासू शकता. तसेच पुढे बघा, मोबाईलमध्ये तुम्हाला एस एम एस आलेला असेल, संदेश आलेला असेल, ज्या मोबाईल क्रमांकाला तुमचे बँक खाते जोडलेले आहे त्यांच्या बँक खात्याकडून तुम्हाला हप्ता जमा झाल्याचा संदेश आलेला आहे का तपासा. बँकेच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल, तुमच्या बँकेच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही मिस कॉलसुद्धा दिल्यास तुम्हाला तुमच्या खात्यातील शिल्लक कळेल. बघा, अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर ज्यांनी ज्यांनी पटापट ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून ठेवा, कारण पुढील जो हप्ता आहे तो तुम्हाला ई के वाय सी जे करले केलेले आहेत, ज्यांनी केलेले आहे पूर्ण ई के वाय सी त्यांनाच पुढे मिळू शकतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही ई के वाय सी पटापट करून ठेवा. बघा, आता पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे, एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला हप्ता पुढे वाढ होऊ शकते. जे शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये लवकरात लवकर देणार आहोत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींना आता बघा दिवाळी बोनससुद्धा कोणाकोणाला मिळालेला आहे, दिवाळी गिफ्ट कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला साडेसात हजार सुद्धा जमा होणार होते, परंतु काही बहिणींना जमा झाले, काहींना आलेले अजूनपर्यंत आले. तर ज्यांना ज्यांना आलेले नाही तर त्यांनी आपले बँक खाते चेक करा आणि तिथं आपलं स्टेटस बघा, तुमचं स्टेटस तिथं स्टेटस तपासू शकता. तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते पण तुम्ही तिथं तपासू शकता, किंवा तुम्ही जो नंबर दिलेला आहे तो मोबाईल क्रमांक तोच आहे का दुसरा आहे, किंवा तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये खाते उघडले असेल आणि दुसरा नंबर दिलेला असेल तर ते ते सुद्धा तुम्ही तिथं तपासू शकता. अशा प्रकारे आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. लाडक्या ताईंनो, सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी नवीन आणि ऑथेंटिक अपडेट असते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. नवीन अपडेट आणि ऑथेंटिक माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.